संकट सगळ्यांच्या वाट्याला आहेत. त्यातले गमतीचे प्रसंग शोधा. हे आयुष्य परत नाही. आणि देव किती सुंदर वागलाय हो तुमच्या माझ्यासोबत. जन्माला येण्याची बातमी नऊ मध्ये नऊ महिने आधी सांगताय, कोणतरी येणार आहे, तयारी लागा, कुणीतरी येणार आहे, कुणीतरी येणार आहे. नऊ महिने आधी संकेत येतात की जन्माला येणार आहे. जायचं दोन मिनिट पण आधी सांगत नाही. आणि जायचा जर मेल आधी पाठवला असताना देवानं, आटपून घ्या, लोक मेल आल्याबरोबर गेली असती. अरे काय म्हणले असते. काल एक जणाला विचारलं, ते ससा कासवाची गोष्ट माहितीये का पोरींनो तुम्हाला? ससा कासवाच्या गोष्टीत कोण जिंकलं? हा, कासव जिंकलं. कासव जिंकलं. मी पोरांना विचारलं या गोष्टीतनं काय शिकलात? ते म्हटलं काय शिकलात म्हणजे काय, रेस हरली तरी चालेल पण दुपारची झोप झाली पाहिजे. म्हटलं तुम्ही माहिती आणि ज्ञानात गफलत करू नका. आम्हाला काय मिळवायचंय, काय कुठे घेऊन जाय. दोन मार्क पोरांनो कमी पडले एखाद्या विषयात तरी चालेल, याचा अर्थ कमी पाडू नका, पण पडले तरी हरकत नाही. पण आम्हाला समाज कळतो का? समाजातले प्रश्न कळतात का? आम्हाला देश कळतो का? आम्हाला निसर्ग कळतो का? आम्हाला समाज कळतो का? या दृष्टीनं थोडा विचार व्हायला हवा. डॉक्टर होतील हो, पण समाजाची नाडी कळेल असे डॉक्टर आम्हाला निर्माण करता येतील का? अभियंते येतील हो, पण समाज अभियंते आम्हाला निर्माण करता येतील का? अधिकारी होतील, परंतु आम्ही कशासाठी अधिकारात आहोत असं कळणारे अधिकारी येतील का? म्हणजे नेवाळे साहेब, अजूनही तलाट्याकडे जायचं असेल तर आमचा शेतकरी घाबरत घाबरत जातो. भाऊसाहेबाचा मूड नीट असेल का? हा नोकरशाहीचा सगळ्यात मोठा पराजय आहे की आमच्याकडे येताना लोकांना भीती वाटावी. जोपर्यंत ते असे बिनधास्त आमच्याकडे येत नाही, साहेब एवढं काम आहे, तोपर्यंत नोकरशाहीचा विजय नाही. असे देश प्रेमानं समाज हितासाठी ओतप्रोत भरलेले अधिकारी आम्हाला घडवता येतील का? मला वाटतं ही खरं तर या खरं तर आजच्या समस्या आहेत. त्याच्यासाठी येणाऱ्या काळात आपल्याला काम करता येईल का? मला वाटतं याचा विचार व्हायला हवा. म्हणून मला आपल्या सगळ्यांसोबत आज या व्याख्यानमालाच्या निमित्तानं फक्त एक दोन विषयांना स्पर्श करून मी थांबेल. निसर्ग, समाज आणि अर्थकारण हे जे तीन मुद्दे आहेत याच्यावरती वारंवार चर्चा व्हायला हवी, याच्यावरती काम व्हायला हवं. कोरोनाच्या काळात दोन वर्षात आपल्याला आपलं आपण किती शूद्र आहोत हे कळालं. आणि निसर्गानं याच्या अगोदर अनेकदा आपल्याला चाहूल दिलेली आहे की बाबा थांब जरा, आटोक्यात घे, निसर्गाला किती ओरबडावं. नेपोलियननं तिकडे युरोप जिंकला, जाताना लाखो सैन्य घेऊन गेला, शस्त्रांच्या जोरावरती नेपोलियनला युरोप जिंकता आला. पण युरोप जिंकल्यानंतर तिथं पिवळ्या तापाची साथ आली आणि त्याच्यात त्याचं सैन्य स्वतःला टिकू शकलं नाही. मोजकं सैन्य परत घेऊन नेपोलियनला परत मायदेशी परतावं लागलं. शस्त्रांच्या जोरावरती युरोप जिंकता आला, पण साध्या पिवळ्या तापाच्या साथीसमोर त्याचं सैन्य टिकाव धरू शकलं नाही. निसर्ग शस्त्रांच्या जोरावरती जिंकता येणार नाही. चीनमध्ये मिंग राजवट होती, तिथं पण अशीच साथ आली.
आजूबाजूच्या टोळ्यांनी आक्रमण केली, सगळी मिंग राजवट उद्ध्वस्त करून टाकली. दक्षिण आफ्रिकेमध्ये जनावरांचा प्लेग आला, सगळी जनावरं मरून गेली. जनावरांवरती आधारित उद्योग व्यवसाय सगळे लयाला गेले. वेळोवेळी माणसाला जाणीव करून दिली निसर्गानं, बाबा निसर्गाकडे जरा बघ, दोन झाडं लाव, लाव नाही ती वाढव बाबा, पाण्याचं नियोजन कर, थेंब थेंब त्याचा वापर नीट कर. आम्ही लहान होतो पोरांनो तुमच्यासारखे, असं गुडघ्यानं पाय टेकून जनावरासारखं आम्ही नदीवरती पाणी पिलेलं मला आठवतंय, तुम्ही तर पाहिलंच असेल. मला आठवतंय मी असं गुडघे टेकून जनावरासारखं पाणी पिलेलो आहे. आज पॅक बॉटल मधलं पाणी दहा वेळा माणूस विचार करतोय पिऊ का नको, नीट असेल का नाही. कुठे घेऊन चाललोय आम्ही निसर्गाला? ताई आंब्याच्या सीझन मध्ये जर आम्ही गावात गेलो, कोणत्याही घरात जाऊन आम्ही आंबे खात होतो, एवढे आंबे गावात होते. आता बांधावर आंब्याचं झाड सापडत नाही. आंबे कसे पिकवले ते आमचं आम्हाला माहित नाही. बोराच्या सीझन मध्ये गेलो, गावातल्या दोन चार पोरांची तरी डोकी फुटलेली असायची. हे बोराला दगड मारतंय, डोक्यात दगड पडतोय, डोकं फुटतंय. जांभळाच्या सीझन मध्ये चार पाच पोरांचे तरी हात मोडलेले असायचे गावात. जांभळा वर चढतंय, ते लाकूड कमकुवत असतं जांभळाचं, खाली पडतंय. निसर्ग भरभरून देत होता. आज आम्ही निसर्गाकडे पाहायला वेळ नाही हो. पोरांनो, निसर्ग समजून घेतला पाहिजे. ज्ञानोबा तुकोबांना निसर्ग कळाला, तो आजही आम्हाला का कळाला नाही? समाज व्यवस्था आजही आम्ही एकमेकांना जातीच्या धर्माच्या धर्माच्या चष्म्यातनं पाहायला लागलो. या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून जगता येईल का? आणि त्याच्यानंतर जर काय असेल तर ते अर्थकारण. पोरींनो, स्वतःच्या पायावर उभं राहा. दोन रुपये कमवायची ताकद तुमच्यामध्ये असली पाहिजे. उद्या काहीतरी उद्योगात जाल, व्यवसायात जाल, दोन चार हजार कर्मचारी तुमच्या कंपनीत कामाला असतील. असं ज्या वेळेस मस्तपैकी गाडीवर याल ना, गाडीत याल ना, ते सॅल्यूट मारते बघा गेटवरचा. आणि मग एखाद दिवशी येताना तुम्ही तुमच्या आईला घेऊन यायचं. ते गेटवरचं असं सॅल्यूट मारताना काय आनंद असेल तुमच्या आईच्या चेहऱ्यावर, मला खरं सांगा. मग का बरं आपण आपल्या आयुष्यात कष्ट करू नयेत? का आपण मोठं होऊ नये? आणि पोरांनो, तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा, तुमच्यापेक्षा प्रत्येक क्षेत्रात आज पोरी पुढे आहेत. तुम्हाला राग आला का? राग अजिबात येऊन देऊ नका. पोरी किती हुशार असल्या तरी शेवटी तुम्हालाच मिळणार आहेत. फक्त आतापर्यंत चॉईस तुमच्याकडे होता, इथून पुढे तुमच्याकडे असणार आहे. म्हणजे अशा ह्या एकमेकीला फोन करतील, ए चल जरा पुण्याला जाऊन येऊ. मग पुढची मुलगी विचारेल पुण्याला काय? ते मुलाचे वडील दहा दिवस झाले फोन करतायत, मुलगा बघून जा, मला वेळ नाही, चल येते का जरा मुलगा बघून. मग या चार पाच जणी गाडी काढणार, मुलगा बघायला जाणार. पोराचा भाऊ दारात कुठं रांगोळी काढत असणार. तुम्ही अशी गाडी लावायची, आज सोफ्यावर जाऊन बसायचं, असा पायावर पाय टाकायचा, मग पोरगा तिकडनं चहा पोहे घेऊन येणार. मग तुम्ही असं डोळ्यात डोळे घालून विचारायचं, का रे स्वयंपाक बियपाक जमतो का? अरे पोरींनी होकार दिला तरच आपली लग्न होतील. लक्ष आता आमची झाली.
खरं तर मुलगा मुलगी असा कोणताही भेदभाव न करता आपल्या मुलींना शिकवा. घराचं घरपण जर कशात आहे ना, या लहान बाळांमध्ये, या लेकरांमध्ये, या पोरींमध्ये लक्षात ठेवा. ज्या घरातली स्त्री सुखी ना पोरांनो, ते घर सुखी. मग ती तुमची आई असेल, तुमची बहीण असेल, तुमची पत्नी असेल, घरातली स्त्री आनंदात असली पाहिजे, ती सुखी असली पाहिजे. आणि हे इतके भोळे आहेत ना, यांना काय लागत नाही हो सुखात ठेवायला. यांना काय तुम्ही रोज चेक दिला पाहिजे असं काय नाही. हे काही विचारत, फक्त कधीतरी त्यांच्या कष्टाचं, त्यांच्या प्रेमाचं कधीतरी कौतुक केलं. आता तुम्हाला सांगतो, मला आता इथून घरी जायला दोन तीन वाजत असतात रात्री. कोणती बायको तीन वाजता आनंदात दार उघडते? ती चिडूनच उघडत असते. तिने असं चिडून दार उघडलं ना, आपण फक्त असं तीस सेकंद तिच्याकडे राजेश खन्नासारखं बघायचं, म्हणायचं तू ये म्हणून चाललंय, नाहीतर आपलं काय खरंय का. ती बिचारी अख्ख्या गल्लीत सांगते एक नंबर नवरा आहे म्हणते. काय लागतं आनंदात ठेवायला. ज्या घरातली स्त्री सुखी ते घर सुखी. आणि पोरींनो, ते राखी पौर्णिमेला भाऊ गिफ्ट देतो की नाही तुम्हाला? काय देतो? कॅडबरी सेलिब्रेशन, अजून काय असलं काहीतरी देते ते तुम्हाला. त्याला म्हणायचं हे ठेव बाजूला, मला एक शब्द दे म्हणायचं. भाऊबीजेच्या दिवशी, रक्षाबंधनच्या दिवशी भावाला एकच मागणं मागायचं. त्याला सांगायचं जेवढं आदर माझा करतो ना तेवढाच आदर इतरांच्या बहिणीचा कर. म्हणजे कोणत्या बहिणीसाठी मोर्चे काढावे लागणार नाहीत, कॅन्डल मार्च काढावे लागणार नाहीत. एवढं जर तुम्ही केलं ना तरी सुद्धा खूप झालं. आणि म्हणून जाताना हा संदेश देईल की मोर पोरींना शिकवा. या जगाची निर्मिती, ह्या निसर्ग हा तुमच्यापासून आहे हो. आई म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं, बहीण म्हणून. अहो ज्ञानोबा ताटी लावून बसले होते. ज्ञानोबांना ताटी उघडा कुणी सांगावं? कुणात एवढं धाडस आहे की ज्ञानोबांना जाऊन म्हणायचं ताटी उघडा? एवढी एवढीशी मुक्ताई पुढे गेली आणि म्हणाली चिंता क्रोध माघे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. एवढ्या एवढ्याशा मुक्ताईना हाक दिली म्हणून ज्ञानोबांनी ताटी उघडली आणि म्हणून ज्ञानेश्वरी तुमच्या माझ्या समोर आहे. चौदाशे वर्ष जगले चांगदेव महाराज. कोरपत्र पाठवलं, मुक्ताईच्या हातात पडलं. मुक्ताई म्हणली चांगदेवा चौदाशे वर्ष जगलात पण कोरे ते कोरेच राहिलात. चौदाशे वर्ष जगलेल्या चांगदेव महाराजांना एवढ्या एवढ्याशा मुक्ताईनं जगण्याचा अर्थ समजून सांगितला. मगाशी महाजन सरांनी नमस्कार केला आणि तुमच्याकडून प्रति नमस्कार आला नाही. हे सगळे भावंड नामदेवरायांना भेटायला गेलते, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपानन, मुक्ताई. ह्या सगळ्यांनी नमस्कार केला पण मुक्तीनं मात्र नमस्कार केला नाही. आणि जाताना ज्ञानोबा चिडले म्हणले मुक्ते आम्ही सगळ्यांनी नामदेवरायाला नमस्कार केला, तू का केला नाही? तेव्हा मुक्ताई म्हटली दादा तुम्ही जेवढा समजता ना तेवढा नामा अजून मोठा झाला नाही. ते म्हणले काय म्हणतेस, नामदेवरायांचा अधिकार एवढा आहे, नामदेवराय जर कीर्तनाला लागले तर देव सुद्धा नाचतो आणि तू म्हणती नामा अजून मोठा झाला नाही. मुक्ताई म्हणली दादा साधा शिष्टाचार आहे, नमस्काराला प्रति नमस्कार करायचा असतो. तुम्ही नमस्कार केल्यानंतर नामदेवरायांनी तुम्हाला नमस्कार केला नाही, नामा अजून मोठा झाला नाही.
आणि मुक्ताईंनी बोलून घेतलं नामदेवरायांना. आळंदीला या म्हणले, आमच्या सिद्धेश्वरांनी बोलवले. आणि मग गोरोबा काकांनी डोक्यात धापटणं मारून सगळ्यांची परीक्षा घेतली. सगळ्यांच्या डोक्यात मारलं, नामदेवरायांच्या मारायला लागले. नामदेवराय म्हणले मारू नको. म्हणले हे कच्चं मडकं आहे, हे पक्क करावं लागेल, गुरु करावा लागेल. गुरुनी मार्ग दाखवला. सांगायचं तात्पर्य, मुलींमध्ये प्रचंड ताकद आहे, त्यांना शिकवा. नाही म्हणले ते पोरगी नको. म्हणले का? ते वंशाला दिवा लागतो म्हणले. ते वंशाला काय पंथी चालत नाही का? नाही म्हणले, पण ते चितेला आग लावायला पोरगी नको का? मला खरं सांगा, गॅस कोण चांगलं पेटवतं? चूल कोण चांगलं पेटवतं? आणि मग चिता कोण चांगली पेटवल? त्याला पोरगाच कशाला पाहिजे हो? मुलगी घराचं घरपण आहे, म्हणून तिला शिकवा, तिच्यासाठी मोठी स्वप्न बघा, तिला जेवढं करता येईल तेवढं तिच्यासाठी करा. मुलगा मुलगी असा भेदभाव न करता त्यांना भरभरून जेवढं देता येईल ना तेवढं द्या. तुम्ही त्यांच्यासाठी किती संपत्ती कमवली हे महत्वाचं नाही, पण तुम्ही त्यांना किती प्रेम, किती आस्था, किती त्यांच्याशी बोललात, किती संवाद साधलात, त्यांच्यामध्ये किती धाडस निर्माण करू शकलात, त्यांच्यामध्ये किती ताकद निर्माण करू शकलात, मला वाटतं ती महत्वाची आहे. त्यासाठी आपण भरभरून काम करू, एकमेकांचं जगणं सुंदर व्हावं याच्यासाठी प्रयत्न करू. आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्यायला विसरू नका. मोठी स्वप्न बघा, पण छोट्या गोष्टीचा आनंद घेणं मात्र विसरू नये. शेवटच्या एक मिनिटात सांगतो, मला असं नेहमी वाटतं की छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद आहे आणि तो आपण घेतला पाहिजे. ते आनंदाचे क्षण, आयुष्य निघून गेलं ना मग कळतं की अरे ते जगायचं राहून गेलं. श्वास थांबल्यानंतर जगण्याची सुविधा अद्याप उपलब्ध नाही. श्वास थांबला की सगळं संपलं. जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत जे करायचंय ते करून घ्यावं, आनंदानं जगून घ्यावं. नंतर तुम्ही म्हटलात की नाही, ही अमुक एक गोष्ट राहिली, नाही करता येणार, म्हणून साध्या साध्या गोष्टींमधला आनंद घेता आला पाहिजे. माझे वडील शिक्षक, आमचं घर पत्र्याचं, अख्ख्या कॉलनीत सगळ्यांची घरं स्लॅबची, आमचंच एक पत्र्याचं. मी आईला म्हणायचो, आई सगळ्यांचं स्लॅबचं ना आपलंच पत्र्याचं का? आई म्हणायची तुझे वडील शिक्षक आहेत म्हणून घर पत्र्याचं. मला आता शासनाचा जी आर आहे का शिक्षकांनी स्लॅबची घरं बांधाय? ती म्हणायची कार्ट्या नशिबान आहेस, पत्र्याच्या घरात जन्माला आला. म्हणलं का? ती म्हणायची बघ घर गरम व्हायला लागलं का तुला कळतं उन्हाळा सुरू झालाय, घर गळायला लागलं का तुला कळतं पावसाळा सुरू झालाय. शेजारच्या स्लॅबच्या घरात उन्हाळाही कळत नाही आणि पावसाळाही कळत नाही. खास ऋतूंची ओळख व्हावी म्हणून भूगोल शिकवणाऱ्या तुझ्या बापानं असलं मॉडेल उभं केलंय म्हणायचे. काय मजा होती हो जगण्यामध्ये. वडील एक चॉकलेट आणायचे आणि माझ्या बहिणीच्या हातात द्यायचे पोरींनो, आणि सांगायचे गणेशाने तू अर्धा अर्ध करून खा. ताई चॉकलेटचे दोन भाग करायची, एक मोठा आणि एक, आणि ताई चॉकलेटचा मोठा भाग मला द्यायची आणि छोटा स्वतःला ठेवायची. चॉकलेट छोटं होतं पण आभाळा एवढा संस्कार करून गेलं. मोठ्या लोकांनी मोठ्या गोष्टी मोठ्या मनानं छोट्या लोकांना द्यायच्या असतात, आणि जगात हे फक्त बहीण करू शकते, दुसरं कोणी नाही. म्हणून बहिणीचा सन्मान करा, आपल्याही आणि इतरांच्याही. तुम्ही ते म्हातारी माहिती आहे पोरींनो, झाडातनं बाहेर यायची, पाहिली का तुम्ही ती? ती म्हातारी अजूनही तरुण आहे.
पण ऐन तारुण्यात व्यसनाच्या नादी लागून आमची पोरं कधी म्हातारी झाली ते मात्र कळलं नाही. तुम्ही वहीत कधी मोराचा पीस ठेवलाय का? नाही ठेवला? ठेवून बघा. आम्ही ठेवायचो लहान असताना. आम्ही मोराचा पीस ठेवला तर आमचे सिनियर सांगायचे अजून दोन वर्ष ठेवायचा. म्हटलं मग काय होतं? म्हणले त्याला पिल्लू होतं. कधीच झालं नाही ते.